आजच्या या शुभारंभाच्या प्रयोगासाठी अभिनेत्री शुभांगी भूजबळ यासुद्धा उपस्थित होत्या. आपण त्यांना विचारूया, मॅम, प्रयोग कसा वाटला आजचा?
रविवारची सकाळ आणि ते पण इथे आपल्या मुंबईतलं जे झू आहे सुप्रसिद्ध अ, वीर जिजामाता उद्यान, तिथे येणं हे इतकं सार्थकी लागलं. जसं अ, कार्यक्रमाच्या सांगतेला कर्टन कॉलला अभिषेक साटम म्हणाले, डॉक्टर अभिषेक साटम, की रविवारी सकाळी कोण येणार, किंवा अक्षय त्यांनी सुद्धा हे केलं की रविवारी, पण नाही नाही की जे चित्र आज इकडे बघायला मिळालं ते इतकं समाधानकारक होतं आणि मला ह्या प्रयोगाला येता आलं ह्याचाच मला जरा अ, आनंद विशेष होता. अभिषेकने आणि मकरंदने तीन चार वेळा मेसेज करून नाही येच, नाही येच, नाही येच, आणि उत्सुकता या नावापासून होती. SangeetBibatAkhyan. सो एवढं कळलं की हे प्राणी विश्वाला धरून काहीतरी आहे आणि बिबटी आहे. बिबटी आहे म्हटल्यावर मग त्याच्यामध्ये बऱ्याच गोष्टी येणार, कारण अ, मार्जार कुळातला सगळ्यात एक महत्त्वाचा प्राणी आहे आणि जी आपण चेन म्हणतो निसर्गाची साखळी, त्यातला एक महत्त्वाचा प्राणी आहे. आपल्याला फक्त वाघाची एक क्रेज असते, पण वाघाच्या जोडीला चित्ता, बिबट्या वगैरे सगळे प्राणी असतात. आणि ह्याच्यात जे संदर्भ आलेले आहेत नाटकामध्ये ते खूप थोडेसे जवळचे पण आहेत. अ, म्हणजे आपल्याकडे पश्चिम महाराष्ट्रात बिबट्यांची संख्या जी बघायला मिळते आणि जे मधल्या काळात आपल्याला नारायणगाव, ओझर या भागांमध्ये अ, हे हल्ले म्हणा किंवा तो शेतात आलेला आहे, मनुष्यवस्तीत आलेला आहे, हे आपण सतत वाचत असतो, ऐकत असतो. मुंबईत नॅशनल उद्यानमध्ये आपण ह्या बातम्या ऐकतोच, पण जे मधल्या काळात जे व्हिडिओ बघायला मिळाले, नेमका तो व्हिडिओ ज्या गावातला जिथला होता, माझी वहिनी त्याच गावची आहे, त्यामुळे आणि तिच्या माहेरचं घर जे आहे त्याच्या अगदी जवळ ही घडलेली घटना आहे. त्यामुळे जेव्हा कुठलीही गोष्ट आपल्या घराच्या खूप जवळ येते तेव्हा त्याचा परिणाम आपल्या मनावर जास्त होतो. तर मनात ती भीती होती, मग अ, वन्य अधिकारी काय करतात असा प्रश्न होता. पण नशिबाने माझे ह्या क्षेत्रातले मित्रमैत्रिणी असल्यामुळे मला योग्य माहिती नेहमी मिळत होती की घाबरून नाही जायचं किंवा काय करायचं. पण पुन्हा आपल्या संस्कृतीत एक खूप मोठा भाग आहे की कुठलीही गोष्ट गोष्ट स्वरूपातनं सांगितली जाते तेव्हा ती जास्त छान लक्षात राहते. तर ह्या सगळ्या गोष्टी मकरंदने इतक्या सुंदर त्या गोष्टीत ना, आणि त्यातही त्याने फॉर्म वापरला लोककलेचा, तर त्याचा एक वेगळा परिणाम असतो. जेव्हा ती ढोलकीची थाप येते, संगीत येतं आणि तशी वेशभूषा, रंगभूषा, केशभूषा सगळंच येतं त्याला धरून, आणि कलाकारांची फौज जेव्हा उभी राहते तेव्हा तो विषय इतका सुंदर पोचतो आणि त्याचीच प्रचिती आज या मंचावर इथे आली. आणि अ, वातावरण पण तुम्ही आजूबाजूचं बघाल तर एका झूमध्येच आपण आहे, एका प्राणी संग्रहालयातच आपण एका थिएटरमध्ये बसलोय. इथे छान जो काय बिबट्याचाही इतका शाहिरी याच्यातला फोटो माझ्या मागे आत्ता आहे, पोस्टर आहे. सो वातावरण निर्मिती खूप छान झाली आणि लोककलेचे अजून एक फार छान अ, जेव्हा त्याचा फॉर्म वापरून तुम्ही नाटक करता तेव्हा फार सेट वापरायची तुम्हाला गरज नसते. तुम्ही नुसतं शब्दात मांडता आणि लोक तिथपर्यंत पोचतात सुद्धा, त्या शेतात, त्या जंगलात वगैरे. आणि सगळ्या कलाकारांविषयी मला सांगायला आवडेल की सगळ्यांची कामं इतकी उत्तम, प्रत्येकजण, तुषार घाडीगावकर असेल काय, त्यातला जो आपला अ, हे करायला आख्यान सांगणारा जो आला तो जो व्यक्ती असेल आणि मकरंदने जी हंड्यांची प्रमुख भूमिका ह्याच्यातली केली.
हं.
सगळ्यांची एनर्जी, सगळ्यांचं काम इतकं चोख आणि मुळात रिसर्च टीम खूप स्ट्रॉंग असल्यामुळे हे नाटक माझ्या मते चांगलं लिहिलं गेलेलं आहे. निकित सुर्वे यांचं नाव पहिल्यांदाच त्यांची आज भेट झाली. डॉक्टर अभिषेक साटम असतील, तर ही रिसर्च टीम खूप स्ट्रॉंग होती. त्यांनी खूप इतकी योग्य माहिती पोचवली आणि मकरंदनी ती इतकी सुंदर सुवाच्य शब्दामध्ये अ, आम पोचवली आणि तोच दिग्दर्शक असल्यामुळे ती छान तेवढी बाहेरही आली. सो हा एक संमिश्र कला जी आपण म्हणतो नाटक, त्याचा एक उत्तम नमुना आमच्यासमोर सादर झाला. आणि अ, निर्मात्या अ, कनिका यांनी जो शब्द वापरला इन्फोटेनमेंट, त्याचं एक फार उत्तम उदाहरण आहे. तर ह्याचे अनेक शाळांमधनं, गावागावांमधनं, अ, महाविद्यालयातनं प्रयोग व्हावेत असं फार वाटतंय. आणि फक्त तेवढ्यापुरतंच नाही, तर गावचे जे कार्यक्रम असतात, ग्रामसभा असतात किंवा जत्रा असतात, तिथे सुद्धा ह्या नाटकाचे प्रयोग व्हावे आणि हा विषय लोकांपर्यंत पोचावा. कारण ते आपले शत्रू नाही आहेत, ते सुद्धा निसर्गाचाच एक भाग आहेत, आपल्या आयुष्याचा अविभाज्य घटक आहे ते प्राणीसुद्धा. तर त्यांच्याबरोबर मैत्री करणं, त्यांची स्पेस त्यांना दिली तर आपली स्पेस आपल्याला मिळणार आहे, हे आपण समजून घेणं गरजेचं आहे.